का हो शांताबाई, थांब थांब. काय झालं सुषमा? दे ना आवाज, दे ना सुलोचनाला आवाज दे ना. शांताबाई, मी काय म्हणून राहिली का वा, तू एवढा मोठा झणी घेऊन चालून राहिली? रिंकूच्या सासूला सांगितलं नाही तर रिंकूला सांगितलं आम्ही एवढा झणी येऊन राहिलो म्हणून? सुषमा, मी काही नाही सांगितलं. आता मी जेवढा घेऊन जातो तेवढ्या झणीले तिनं केलं तर बरं. शांताबाई, ती अशी म्हणेन ना मला सांगितलं कोण नाही. तू फोन करून पाहिजे एखादा, सांगते रिंकूले आम्ही एवढ्या एवढ्या जणी येऊन राहिलो म्हणून. पाहतो ना सुषमा, फोन करतो ना रिंकूले एखादा. सुलोचना ऐका हो घरी सुलोचना. सुषमा, तू बोल सुलोचना सोबत, मी फोन पाहतो कोणाचा होतो. ठीक आहे शांताबाई, बोलतो फोनवर. हॅलो, कोण आई? कोण काय? मीच बोलून राहिले सविता, तुमची सून. काय करायला तुम्ही दुकानांदी? झाला नाही की अजून खरेदी करणं काही? सविता, काय म्हणता? काय म्हणता? मी काय ड्युटीवर जाऊ नाही काय? 2-3 दिवस झाले सुट्टी काढली मी. आज मी ड्युटीवर चालली, तुम्ही लवकर या घरी आणि लेकराले पा. सविता, कशा गोष्टी करू राहिली तू? आपण चलत नाही का आज रिंकूच्या सासूचे पाय धुवायसाठी? तुला माहित नाही काय आता 2च दिवस राहिले म्हणून? झालं आज आणि उद्या. आई, ते काही सांगू नका मला तुम्ही आता. तुम्हाला कालच सांगितलं मी, 2 दिवसाची सुट्टी होती फक्त माझी. आज मला ड्युटीवर जावं लागते. उद्या रविवार आहे, उद्या घरी यावं मी. उद्या जाऊ आपण कुठं जावं लागते तर. सविता, त्या म्हटल्या नाही काय तिची सासू तिला परेशान करू राहिली ना, माहित आहे की तुला काही? आई, तुम्ही घरी या. ठीक आहे, ठेवतो. सविता, कोण आहे सविता? काही नाही बाबा, आई होत. आता आईले रिकामी कामं सुचून राहिली. रिंकू त्याच्या घरी म्हणतात पाय धुवायला जातो सासूची. पहिलं वर्ष आहे काय लेकरू झालं ना? सांगा तुम्ही. पाय सविता, तू काय आता हा घे भाजीपाला. माझ्या सासरा जातो होत नाही बोलत आता. आणि माझे कामं असले की काय म्हणते मनीषा काय माहित. फोन केला आताच ये म्हणते, आणि ते मनीषाने घरी नाही बोलावलं, शेजारच्या घरी बोलावलं. चल जाऊनच पाहतो. सविता कुठे गेली सविता? आई काय म्हणून राहिले तुम्ही? आजच चालल्या का रिंकू ताईच्या घरी? सविता, 8 दिवसापासून म्हणून राहिलो ना आपण, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या जाऊ. आज जाऊ ना मग, उद्याची रथसप्तमी आहे ना. आई पण माझं जमत नाही आज, तुम्ही जा असाल तर सगळ्या जणी. ठीक आहे सविता, तसं कर मग. काऊन की आजचा दिवसही गेला ना, उद्या बी जमणार नाही अजून. उद्या कुठं नांगरायला जाणार ते तुम्हाला? कोणतं काम आहे तुम्हाला उद्या? की कुठे ड्युटी आहे तुमची? जरा तोंड सांभाळून बोल सविता. नांगरायला झाला ते ड्युटी आहे. तुला काय वाटते तू ड्युटी करतो तर काय भलेच उपकार करू राहिली का आमच्या डोक्यावर तू? तसं नाही म्हणून राहिली आहे मी तुम्हाला. मी काही बी म्हटलं की तुम्हाला चुकीचंच वाटते. तू बोलून तशी राहिली ना मग.
एवढं काही असेल ना सोडून दे. काही दीड दोन पैशाची पाहिजे नाही आपल्याला कमाई तुई. आणि ठसन कोणी ऐकणार नाही तुई. सांगून राहील तुम्हाला मी, ठसन करून राहिली काय? जेव्हापासून म्हटलं रिंकूच्या घरी पाय धुवायला जावं लागते, हिच्या नाकात तोंडावर वयस नाही पडल्या. जसं काही मला हिच्या बापाच्या घरून कमाई करून आणून देऊन राहिली पैसे. आई, माय बाप काढू नका तुम्ही. तुम्ही रोज जा पाय धुवायला तुमच्या इनीचे, मी म्हणत नाही. सविता म्हणूनच त्या जीवारून राहिली. जेव्हापासून रिंकूचा फोन आला तेव्हापासून डागेल डुगेल डागेल डुगेल बोलून राहिली. तो कोण अशी बोलून राहिली माझ्यासोबत? रिकामी नाही आम्ही डागेल डुगेल बोलायला तुमच्यासोबत. सांगू नका मला काहीच. अहो माहिती तिला असं वाटते का समजतच नाही काय? आज शनिवार आहे, आज कोणती ड्युटी आहे ती? नाटकं करून राहिली. ड्युटीवर जाते, ड्युटीवर जायला लागते. खोटी बोलून राहिली सविता तू. मी पूर्ण तरास काढली. आज ड्युटी नाही आहे तुझी. आणि तू ऐकून घे सविता, तू समजू नका असं आपण मुळे टाकल्यानं सासूबाई जाणार नाही, हे चुकीचं आहे बरं. तू किती बी मुळे टाक तरी मला माझ्या पोरीच्या घरी जाणार ते पाय धुवायला येईन पाहिजे काय? मला काही आवश्यकता नाही आई तुमच्या ज्याने मुळे टाकायची. आणि मला काही दोन पैसे भेटतील नाही काही तुमचा मुळा टाकून. पानचट वानाची. पाहिलं ना, ननदच्या घरी कार्यक्रम म्हटलं की कशा भावजाच्या नाकात तोंडावर वयस नाही पाहून राहिल्या तर खुशी तर नाहीच की चला बरं आई मी बी येतो तुमच्यासोबत. आपण एवढ्या दिवस सुट्टी काढली आणि आजच तिला ड्युटी आली. कायची ड्युटी करते तर पाय धुवायला येते शांताबाई, पाय धुवायला येते. कुठे येते पाय धुवायला? हळदी कुंकू संपत आलं तरी पाय धुवायला आली याचा पत्ता नाही. नाटकी नाटक करते रिंकू. मला माहित आहे ना, मागच्या वर्षी आली नाही, या वर्षी कुठून येईन. आई द्या ना पैसे, मग मी दुकानात जाऊन येतो आई येईपर्यंत. पैसे कायले पैसे पाहिजेत तुले? आई रीतिरिवाज भुलले का तुम्ही? कायले पैसे पाहिजेत? माझी आई 7-8 बायाला घेऊन येऊन राहिली, त्या 7-8 बायला तुम्हाला साड्या घ्यायला लागतात आई. काय म्हटलं? 7-8 बायला साड्या? कोण सांगितलं तुले? आई अशीच पद्धत असते संक्रांतीची. त्याने आपल्याला केलं, आपल्याला त्याला करावं लागते आई. हसा कसान काय तुम्ही? तुम्हाला तर पाय धुवायचा भला शौक होता. घ्या ना आता, चांगले पाय धुवून घ्या ना तुम्ही. आणा पैसे द्या पहिले, साड्या घेऊन येतो मी. वेळेवर धावपळ करायला लागेल काय मला? रिंकू हे नवीन चालीरीती लावत असेल ना तर मला अजिबात पाहिजे नाही. तू आईला आताच फोन करून दे, येऊ नको म्हणा माझ्या घरी पाय धुवायला. आई नवीन नाही नीती नियम हे, हे किती वर्षापासून जे चालत आलेले नीती नियम आहेत ते. त्याने आपल्याला घेतलं, आपल्याला त्याला घ्यायला लागते आई. विषय संपला. तुम्ही नाही देसान पैसे, मी मनीषला मागतो. माझ्यापाशी असेल काम कामं चालत नाहीत रिंकू. राहू दे नाही, राहू दे राहू दे, मनीषला मागतो मी, राहू दे.
सविता काय माहीत गेली की नाही तर. तिला काल म्हटलं होतं थांबजा माझ्यासाठी, मी येईन, आपण सोबत जाऊ शांताबाईच्या घरी. सविता गेली काय सविता शांताबाईच्या घरी?
नाही नाही शांता मावशी, मी आव आव घरातच आव.
सविता चल मग लवकर.
आली आली.
सविताची इनबाई काय माहीत आली का त्या पाय धुयाले. मला तसं वाटते आली बी न गेली बी. चल चल हो शांता मावशी. झाली का तयारी सविता? सविता हे काय घातलं तू सविता? शांता मावशी किती दिवसाचे कपडे आणले आहेत पोरीनं, खराब होतू काय घरांदी? माझ्या पोरीनं सांगितलं आई तुला जे पसंत येतील ते कपडे घालत जाय म्हणे. चल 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 शांता मावशी चल.
सविताबाई झाली का तयारी सविताबाई?
हा ना पुष्पा झाली ना, तू यास काय आली काय वावरातून?
हा ना सविताबाई, आज लवकर सुट्टी मागातली घरदाने आले. त्याला म्हटलं बाई उद्या देईन जास्त काम करून.
चल पुष्पा चल. फोन की शांता मावशी, शांताबाई चालली पाय धुण्यासाठी इनीचे आणि मैसून पाय ना, मैसून स्वतःच्या मायलेच सांगते येऊ नको पाय धुवायले. शांताबाईची रिंकू पाय कशी फोन करते मायले, कधी येतं कधी येतं, 8 दिवसापासून परेशान केलं. आणि मैसून सुनीले माया वाटतच नाही काही की मा सासूची इज्जत केली पाहिजे, इनबाई आली पाहिजे, पाय धुवायला झाले पाहिजे. अहं. जाऊ दे ना हो सविता, आपली आपली इच्छा असते, नाही करू दे नाही करीन तर. शांता मावशी थांब ना थांब ना, आली ना मी आली ना.
सविता लवकर ये, सगळं बाहेर जमा झाला याटोंदी.
ओ my याटोंदी जा लागते काय? आली आली आली. पहिले सांगितलं असतं बिचारे, 1 घंटा पहिले निघाली असते मी याटोंदी बसायले. आता जागा भेटते नाही भेटत मले.
अहो माय बाई लय हुशार आहे हो मैसून, स्वतःच्या मायले खर्च लागला पाहिजे याचा. हे म्हणते एकूण साड्या घे, जांभळचं पिसे देत नाही म्हणा मी, साड्या तर दूर राहिले. मनीषले म्हणायला गेली, पण मनीषले मी पहिले दिलं ना सांगून तुला एक रुपया द्यायची गरज नाही आहे म्हणून. एवढं आहे तर म्हणा मग काही गरज नाही माझ्या घरी पाय धुवायला यायची. म्हणजे जेवढं तू सामान असेल तेवढं मला द्यायला लागते म्हणते. अहो माय बाई, लोकांच्या घरी पाय ना इनीने केवढं सामान आणलं, पण सून शब्द नाही बोलत. माझ्या घरी तर मग सूनच चबड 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 करत राहते, राहिली सासू बोलायची.
जमला आता, शांता काकू पण येऊन राहिल्या, आईची पण समाधानी होऊन जाईन पाय धुवायची.
मनीष कुठे गेले मनीष?
रिंकू मी इथं बेडरूम मध्ये. काय म्हणता रिंकू?
मनीष तुम्ही इकडे या, किचन मध्ये या, काम आहे तुमच्यासोबत.
आलो आलो.
तिकडे हॉलमध्ये माझ्या सासूला आवाज येते, किचन मधून कोणालाच आवाज येत नाही. सांग बरं मनीषले आई अशी अशी करते म्हणून, स्वतः काही घ्यायला पाहत नाही, फक्त दुसऱ्याच चावटायला पाहिजे आई.
रिंकू काय झालं रिंकू?
मनीष पैसे द्या ना मनीष, आता माझी आई येऊन राहिली, 2-4 बायले 5-6 बायले घेऊन, मग आपल्याला तिला साडी घ्यायला लागते.
रिंकू, मग आईला सांग ना, आईजवळ किती मोठ्या साड्या पेटीन दे.
नाही मनीष, त्या साड्या नाही पाहतात, नवीन साड्या आणतो मी, द्या तुम्ही पैसे.
ठीक आहे रिंकू, किती देऊ?
मनीष, तिला एक रुपया नको देऊ तू, एक रुपया काय नाही म्हणतात.
आई, काय झालं आई? तू पहिले राग भरली होती रिंकूची आई पाय धुवायला येत नाही म्हणून, आता येऊन राहिली ना पाय धुवायसाठी, आता काय झालं आई तुले?
सांगून दे म्हणा, येऊ नको आमच्या घरी पाय धुवायले. म्हणजे ते साडी आणि माझ्यासाठी एकटीले आणि तिले पाच सहा साड्या घ्या आपण. कोणा देवानं सांगितलं असे धंदे करायसाठी? आई तुम्ही बी आणा ना पाच सहा जणी मग तुमच्या ह्याच्यातल्या, मग ते देतात तुम्हाला तेवढ्या साड्या आई.
रिंकू, रिकाम्या गोष्टी नको करून आता, जाऊ दे ना आई, आता त्या येतात ना, येऊ दे आई.
पण त्याला साड्या घ्या कोण घेत बशीन एवढं मनीष? अजिबात एक साडी आणायची नाही तू, त्याला फक्त ओटी भरून दे रिंकू बस. आमच्या इकडे पद्धत नाही म्हणा अशी साडी घ्यायची. आई मी पण आधी सांगतो, साड्या घ्यायला आणू नको म्हणे, फक्त ओटी सामान आहे, ओटी भरून दे माझ्या सासूची बस.
रिंकू, आई काय रिंकू?
घ्या मनीष, आई आली. हा हा आली आली आई आली.
आई तू शांत राह आता, डोकं शांत ठेव तू आता, आणि तमाशे करू नको, तुला सांगतो मी.
मला नाही काही गरज तमाशे गिमाशे करायची, आणि आता शिल्लक बोलू नको माझ्यासमोर.
रिंकू, मी ऑफिसला जातो ना, तिकडून साड्या घेऊन येतो. सांग साड्या किती आणू?
मनीष 5-6 नक्की आणा तुम्ही.
ठीक आहे रिंकू, आईचे चहा पाणी जेवण खावण सगळं करते होय, आलोच मी.
येऊ दे म्हणा त्या माईले, पहिलेच मी फोन करून देतो येऊ नको म्हणून. कोणाचा आवाज आलता? रिंकू कोण आहे? सखूबाई बरं झालं घरी सापडल्या. मी म्हणत घरी आहे की नाही आहे.
शांताबाई, काय झालं शांताबाई? आताच आली मी बाहेरून.
चला बरं माझ्यासोबत रिंकूच्या घरी, तिच्या सासूचे पाय धुण्यासाठी.
शांताबाई, मले बी मनीषाचा फोन आलता, आई म्हणे उद्याचे दिवस राहिला म्हणे, तू येत नाही का म्हणे पाय धुवायसाठी माझ्या सासूचे.
हा भलं समजते पोरीले. सखूबाई चला तुम्ही माझ्यासोबत, मग मी तुमच्यासोबत येईन.
ठीक आहे शांताबाई, काय काय घेतलं काय काय नाही सगळं सांगता मग मला. आलीच मी घरातून.
विनाकारणचा खर्च, काम then धंदा नाही, भले प्रथा लावून ठेवतात. श्रीमंत करते आणि गरीबाले भारी जाते. बरोबर आहे ना मंडळी? नाव आपण खूप दिवस झाले घेतले नाहीत, खूप नावाचे कमेंट आलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण नावं घेऊ, आणि ज्यांना उद्याच्या भागात नाव लागत असेल त्यांनी नक्की नावाची कमेंट करा. संगीता ठाकूर, पूजा सोईतकर, सुशीला गांधी, रंजना इंगोले, साहेबी शेख, योगिता पाटील, प्रियंका वानखडे, डिगू बेदरकर, मंजुषा पडावकर, पुष्पा पवार, मृदुला लंगर. चला मग उद्याच्या भागात नावं घ्यासाठी नक्की नावाची कमेंट करा. त्याआधी पहिले चॅनल सबस्क्राईब करा. आता आज आणि उद्याच राहिला बरं हळदी कुंकाचा दिवस. आपण 2 दिवस मज्जा करू मस्त. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. आणि तुम्ही पण चला रिंकूच्या घरी तिच्या सासूचे पाय धुयासाठी. पहा मग उद्याचा कार्यक्रम मज्जाच मजा आहे बरं.